महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठांमधील सोयाबीनचे ताजे भाव आणि बाजाराचा कल. सुरुवात करूया विदर्भातून. अमरावती, अकोला, बुलढाणा आणि नागपूर या बाजारामध्ये आज सोयाबीनचा भाव चार हजार आठशे ते पाच हजार दोनशे प्रति क्विंटल दरम्यान नोंदवले गेले आहेत. काही ठिकाणी उत्तम प्रतीच्या मालाला पाच हजार तीनशे पर्यंत दर मिळाला आहे. हवामानामुळे अनेक ठिकाणी काढणी सुरू असली तरी काही भागात अजून ओलसर माल बाजारात येत असल्याने दरात किंचित चढउतार दिसून येतो. मराठवाड्याबद्दल बोलायचं झालं तर लातूर, परभणी, बीड आणि हिंगोली बाजारात आज सोयाबीनचे भाव चार हजार सातशे ते पाच हजार दरम्यान आहेत. शेतकरी सांगत आहेत की मालाची आवक कमी असल्याने बाजारात थोडीशी तेजी जाणवते. पश्चिम महाराष्ट्रात सांगली, कोल्हापूर आणि पुणे विभागात चार हजार नऊशे ते पाच हजार शंभर दरम्यान स्थिर आहेत. काही ठिकाणी उच्च दर्जाच्या मालाला व्यापाऱ्यांकडून चांगली मागणी दिसून आली आहे. आजचा महाराष्ट्रातील सरासरी बाजारभाव: किमान भाव चार हजार सहाशे, कमाल भाव पाच हजार तीनशे, सरासरी भाव चार हजार नऊशे पन्नास प्रति क्विंटल. तज्ज्ञांचं मत असं आहे की सोयाबीन ऑइलच्या जगात बाजारात किंमत थोडीशी सुधारणा झाल्याने महाराष्ट्रातील दर पुढील काही दिवसांत आणखी शंभर ते दीडशेने वाढू शकतात. धन्यवाद.